नमस्कार. घरात सगळे सायलीचंच कौतुक करत असतात, सगळे सायलीचंच ऐकतात आणि सायलीला घरात सगळे खूप मान देतात आणि माझ्या विरोधात प्रत्येक वेळेला ही सायली काही ना काही षडयंत्र करत असते असं प्रियाला वाटत असतं. प्रिया एका कोपऱ्यात बसून असते तेव्हा तिथे अश्विन आलेला असतो. अश्विन म्हणत असतो, काय ग ए प्रिया, काय झालंय काय तुला, त्या कोपऱ्यात का बसलीस तू? त्यावर प्रिया म्हणत असते, अश्विन मग काय करू मी, या घरात मला काडीचीही किंमत नाहीये, सगळे त्या सायलीचंच कौतुक करतात, मी ही या घरची सून आहे ना, का फक्त सायलीच या घरची सून आहे? त्यावर अश्विन म्हणत असतो, हे बघ प्रिया, हा तुझा गोड गैरसमज आहे, असं काहीच नाहीये, कारण मॉम आणि पूर्णाजी कधीच तुझ्या आणि सायलीमध्ये म्हणजे सायली वहिनीमध्ये अंतर पाहू शकत नाही, तुम्हा दोघांनाही समान वागणूक दिली जात असेल. त्यावर प्रिया म्हणत असते, तू असतोस हॉस्पिटलमध्ये, त्यानंतर कितीतरी जास्त वेळ मी इथे असते, इथला अनुभव काय आहे ना तुला नाही माहिती. मला तर असं वाटतंय लवकरात लवकर आपल्याला आपलं स्वतःचं वेगळं घर घेऊन राहावं लागणार आहे, म्हणजे मला या लोकांशी अजिबातच तोंड पाहायची गरज नाही. त्यावर अश्विन म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुझं, वेगळं घर घेऊन राहायचं म्हणतेस? लक्षात ठेव, हा विचार जर पुन्हा मनात आणलास ना तर मात्र मी तुला काडी मात्रही भीक घालणार नाही. त्यावर आता अश्विनला थेट प्रिया म्हणत असते, अरे असं काय बोलतोयस तू, बघ ना आपल्यालाही प्रायव्हसी मिळेल. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, प्रायव्हसी? तुला प्रायव्हसीचा अर्थ कळतोय का? तू तर मला माझ्या आईवडिलांपासून, माझ्या भावापासून, माझ्या वहिनीपासून, माझ्या आजीपासून, सगळ्यापासूनच तोडतेस. लक्षात ठेव, प्रायव्हसी ही चार खोलीमध्ये असते, चार बंदमध्ये असते, तू तर मला थेट वेगळं राहायला करतेस. त्यावर आता थेट अश्विनने प्रियाशी पुढचं बोलणं टाळलेलं असतं आणि मग अश्विन आपल्या कामासाठी बाहेर निघून जातो. इकडे सायली कल्पनाशी खाली बोलत असते, हे आता वरून प्रियाने पाहिलेलं असतं आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, या सायलीच्या चहामध्ये काहीतरी टाकते आणि हिला मस्त झोपवूनच टाकते, मग या कल्पनाला कळल कसंही झोपते सायली आणि मग कल्पना काहीतरी सायलीला बडबडेल. आणि अशातच आपण पाहतोय आता खाली येऊन सायली किचनमध्ये असताना अलगतच आता प्रिया तिच्याशी गुलूगुलू गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करते. सायलीच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच ही प्रिया काहीतरी गोंधळ घालणार आहे, हिच्यापासून सावध राहायला पाहिजे. आणि लगेचच आता सायली म्हणत असते, प्रिया बरं मी आलेचा बेडरूममध्ये जाऊन. आणि लगेचच सायली आता किचनमधून थेट बाहेर पडते आणि ती हळूच किचनमध्ये लपून पाहत असते एका कोपऱ्यात उभं राहून. आणि अशातच आपण पाहतोय आता सायलीला फायनली आता लक्षात येतं की ही प्रिया नक्कीच काहीतरी गडबड करणार आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता सायलीच्या चहामध्ये ही प्रिया काहीतरी मिसळत असते हे आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं आणि लगेचच आता त्याचा व्हिडिओ सायलीने बनवलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता बेडरूममध्ये असलेल्या सायलीला चहा देण्यासाठी प्रिया तिथून सायलीच्या बेडरूममध्ये जात असते. सायली ही लगेच आपल्या बेडरूममध्ये जाऊन बसते. प्रियाने आणलेला चहा आता ती सायलीला देत म्हणते, अगं सायली, मगाशी तुझा चहा किचनमध्येच राहिला, घे पी. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, thank you so much Priya, खरंच मला एवढी तलफ आली होती ना की मला वाटलं कधी एकदा चहा पिते, पण माझा चहा तिथेच राहिला. त्यावर आता प्रिया म्हणत असते, हो हो पी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रियाला एक फोन येतो. त्या फोनवर बोलण्यासाठी प्रिया बाहेर जाते आणि लगेचच आता सायलीने तो चहा थेट बाजूला ठेवत नंतर आलेल्या प्रियाला म्हटलेलं असतं, चहा खूप छान होता. आणि लगेचच आता सायली म्हणत असते, चल मला झोप येते, आता मला झोपलं पाहिजे, का झोप येते कळत नाहीये. आणि तेवढ्यात प्रिया म्हणत असते, झोप झोप. आणि लगेचच सायली झोपते. आणि इकडे प्रिया स्वतःशी बोलत असते, आज मात्र सगळ्यांना कळेल, सकाळी मात्र ही सायली लवकर उठलेली नाहीये तर झोपून राहिलेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यांना मी सांगेन ही सायली अशीच आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रियाला तर माहिती नाहीये की सायली नाटक करत आहे. आणि अशातच आता थोड्या वेळाने प्रिया खाली जाऊन बोंबाबोंब करत असते, अजूनही ही सायली उठलेली नाहीये, आळशासारखी झोपलेली आहे आणि सगळे तुम्ही तिचे लाड करता, यापुढे तिचे लाड अजिबात करायचे नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायली मागना येऊन उभी राहते आणि थेट प्रियाला म्हणत असते, तुला काय वाटलं, तू माझ्या चहामध्ये झोपेचं औषध मिसळशील आणि मी झोपून जाईन? अगं तुला औषध मिसळताना पाहिलंय मी. त्यावर आता प्रिया म्हणत असते, खोटं नाटं माझ्यावर आरोप करू नको, मी असं काहीच केलेलं नाहीये. त्यावर आता थेट कल्पना म्हणत असते, सायली काय झालंय मला तरी कळेल का? त्यावर आता थेट सायली म्हणत असते, अहो आई, माझ्या चहामध्ये या प्रियाने एक औषध मिसळलंय ज्याने मला झोप येईल. आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, या सगळ्या घटनेचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? उगाचच माझ्यावर आरोप करतेस, दलिद्री कुठली. दलिद्री हे वाक्य आता थेट तिथे आलेल्या अश्विनने ऐकलेलं असतं आणि अश्विन लगेचच प्रियाचं थोबाड फोडतो. त्यावर प्रिया म्हणत असते, माझं थोबाड फोडलंस तू, आता मात्र मी तुला सोडणार नाही. त्यावर सायली म्हणत असते, माझ्याकडे असलेला पुरावा जर मी सगळ्यांना दाखवला ना तर अश्विन भाऊजी तर तुला कानफडवत या घरातून बाहेर हकलतील. त्यावर आता प्रिया म्हणत असते, तुझ्याकडे माझ्या विरोधात कोणताच पुरावा नाहीये. आणि लगेचच आता अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी कोणता पुरावा आहे सांग जरा. आणि लगेचच आता सायलीने तो पुरावा थेट सगळ्यांसमोर दाखवायला सुरुवात केलेली असते आणि सायलीच्या मोबाईलमध्ये स्पष्ट दिसत असतं की किचनमध्ये असणाऱ्या प्रियाने सायलीच्या चहाच्या कपामध्ये एक कोणतं तरी औषध मिसळलेलं आहे आणि ते औषधमुळे आता सायली झोपणार असते. हे वाक्य आता थेट अश्विन बोलू लागतो, म्हणजे म्हणजे असं आहे तर की ही सायली बदनाम व्हावी यासाठी प्रिया काही ना काही प्रयत्न करत असते. त्यावर लगेचच आपण पाहतोय या प्रियाची गचंडी पकडत अश्विनने 2 ते 4 कानाखाली ससाटासट देत म्हटलेलं असतं, काय ग हे प्रिया, एवढी घटिया कामं करतेस तू, लाज तुला वाटतच नाही हे तर मला आधीपासून माहिती आहे, पण मी कधीतरी विचार केला होता की तू सुधरशील, पण शेवटी तू सुधारणार नाहीस हेच तू सिद्ध केलंस. आणि अशातच आपण पाहतोय आता सायलीच्या समोरच अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी माफ कर मला, हिच्या पद्धतीने मी तुझी माफी मागते, पण आता या प्रियाला मी घरात ठेवू शकत नाही. आणि लगेचच आता अश्विन तिच्या हाताला धरून तिला घरातून बाहेर काढत असतो. त्यावर आता प्रिया रिक्वेस्ट करत असते, प्लीज अश्विन असं वागू नकोस, चूक झाली माझ्याकडनं मान्य आहे मला, पण मला एक तरी संधी दे. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, आधी दिलेल्या संधी काही कमी होत्या का? तू तुझं चांगलपणा कधीच सोडून दिला आहेस आणि माझ्या सायली वहिनीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेस, तिला दलिद्री बोलतेस तू, कधी स्वतःकडे पाहिलेस का तू, कशी आहेस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी हवं तर तुम्ही तिला एक संधी द्या. त्यावर लगेचच मागून कल्पना आणि पूर्णाजी म्हणत असते, नाही नाही, अजिबात हिला कोणतीच संधी द्यायची नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता संधी मिळणार नाहीये हे कन्फर्म झाल्यावर प्रिया म्हणत असते, हो बोलले मी दलिद्री, कारण ही सायली दलिद्रीच आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट सायलीला एक वाक्य कळून चुकतं की प्रियाची बाजू घेण्यात काहीच अर्थ नाहीये, ही प्रिया कधीही कोणाचंही डोकं फिरवू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या प्रियाला चार चौघात मिळून फटके दिले पाहिजेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.